त्या सगळे सोयऱ्याच्या बाबतीत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे निर्णय घेतील. आता तुम्हाला ह्या 2 महिन्यात अनेक घडामोडी होत्या. कोण कुणीकडे जाईन कोण कुणीकडे राहीन हे सांगता येत नाही. त्याच अंबानीच्या घरासमोर स्फोटक गाड्या पकडल्या आणि त्याच अंबानीच्या घरी ठाकरे घराचे कुटुंब नाचतंय हे योग्य नाही. त्या सगळे सोयऱ्याच्या बाबतीत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे निर्णय घेतील. कालच बैठक झाली, आणखीन बैठका होतील आणि मला वाटतं मी नेहमी नेहमी सांगतो की सकारात्मक निर्णय होईल असं मला वाटतं.
288 जागा विधानसभेच्या लढू आणि ह्या सरकारला आम्ही घरी बसू असा एक त्यांनी आता इशारा दिलेला आहे.
नाही, आता ते मनोज पाटलाचं मत आहे, पण मला वाटतं सरकार हे सकारात्मक आहे आणि आरक्षणाच्या बाजूनं सरकार निर्णय घेतं आहे. अनेक वेळा बैठका झाल्या, अनेक चर्चा झाल्या आणि याच्या आधीसुद्धा बरेचसे निर्णय या सरकारने घेतलेले आहे मराठा आरक्षण.
विधानसभेला शिवसेनेचे किती जागांची मागणी असणार आहे आता?
हा अधिकार एकनाथ शिंदे साहेबाला आहे. मी बोलू शकत नाही इतक्या जागा लढायच्या तितक्या लढायच्या. मी एकच सांगू शकतो की ज्या जागा मला लढायच्या, ज्या जागा आमच्या वाट्याला येत्या त्या जागा आम्ही जास्तीत जास्त निवडून आणू. आता सध्या विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहे आणि हे होणार आहे. असं नाही की अजितदादाचेच लोक शरद पवारकडे गेले, शरद पवारचे बी काही कार्यकर्ते अजितदादाकडे जातील आणि मला सांगायचं की उबाठाचे सुद्धा काही शिवसेनेकडे येतील. हेच मला सांगायचं की निवडणूक आहे, जशा जागा सुटत्या तशा पद्धतीनं कार्यकर्ता ॲडजस्टमेंट करतो, तशा पद्धतीनं प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो.
असं बीजेपीला महायुतीमधून पण काही महाविकास आघाडीकडे जातील का?
महाविकास आघाडीचे सुद्धा येणार आहे ना, असं नाही की महायुतीचेच तिकडे जाणार आहे, महाविकास आघाडीचे बी इकडे येऊ राहिले. तुम्हाला दिसेना आता हे सीझन आहे. आता तुम्हाला ह्या 2 महिन्यात अनेक घडामोडी होत्या. कोण कुणीकडे जाईन कोण कुणीकडे राहीन हे सांगता येत नाही. पण तुम्हाला सांगतो, महायुतीचे जर तुम्ही म्हणता तिकडे महाविकास आघाडीकडे गेले तर महाविकास आघाडीचे बी महायुतीकडे येणार आहे. काय
किती जागा निवडून येतील अशी अपेक्षा?
जागा सरकार आमचं बनल एवढं मी तुम्हाला सांगतो. झेंडा महायुतीचा फडकल,
काँग्रेस स्वबळावर लढायचं म्हणताय, अशामध्ये
तो त्यांचा विषय आहे, ते आपण नाही बोलू शकत, ते त्यांचा विषय पार्टीचा. स्वबळावर लढू शकतात, आज स्वबळावर म्हणते उद्या महाविकास आघाडी ते एकत्र करते.
लग्नात uddhav thackeray हळदीत माखले, त्यांचा मुलगा अल्ला अल्लाच्या गाण्यावर डान्स करतोय.
तेजस तुम्हीच दाखवलं आहे काल, हे कितपत योग्य आहे?
हा.
हां, तेजस काल अंबानीच्या लग्नात नाचत होता काय, आणि आपण ऐकलं सभागृहात त्याच्यावर चर्चा झाली, बाईट आपणच दाखवल्या सगळ्या. म्हणून मला वाटतं की जो प्रकार खायचे दात वेगळे दाखायचे वेगळे आपण बघितलं, त्याच अंबानीच्या घरासमोर स्फोटक गाड्या पकडल्या आणि त्याच अंबानीच्या घरी ठाकरे घराचे कुटुंब नाचतंय हे योग्य नाही.
राज्य विस्तार रखडलाय, आता विस्तार होईल.
ते एकनाथ शिंदे साहेब सांगतील, माझा अधिकार नाही तो काय.
तुम्हाला आणखी 6 महिने मंत्रिमंडळात ठेवायचं असं विषय सुरू आहे.
हा एकनाथ शिंदे साहेबाचा निर्णय, मी समाधानी आहे. मला जर म्हणले तुम्ही राहा तर मी राहील, मला जर म्हणले आता तुम्ही नाही राहायचं, नाही राहा, मी समाधानी आहे. कारण माझ्यासारखा मी नेहमी सांगतो, मी समाधानी आहे काय की मला मंत्रिमंडळात मला शिंदे साहेबांनी माझी वर्णी लावली, मला महाराष्ट्राची सेवा करायची संधी मला मिळाली, संभाजीनगरचा स्थानिक पालकमंत्री म्हणून मला संधी दिली आणि आता उच्च सभागृहात म्हणजे संसद भवनमध्ये मला काम करण्याची संधी त्यांच्यामुळे मिळाली. खासदार म्हणून मी तिथे गेलो, म्हणून मला सांगायचं की मी समाधानी आहे. त्याच्यामुळं किती वर्ष मी मंत्री राहिलो याच्यापेक्षा मी समाधानी आहे.